कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यामध्ये भादवण नावाचे एक छोटेसे गाव आहे. या शांत गावाचे वातावरण एका भयानक घटनेने अशांत झाले होते. एका 43 वर्ष वयाच्या महिलेसोबत ऊसाच्या फडामध्ये भयंकर प्रकार घडला होता. संध्याकाळचे 5 वाजलेले असतात. पांडुरंग पाटील यांच्या ऊसाच्या शेतामध्ये अचानक आग लागली होती. आगीने आता रौद्र रूप धारण केलेले असते. आग विझवण्यासाठी गावातील लोक एकत्र येतात आणि आग विझवण्याचा प्रयत्न करतात. गावातील 2 टँकर आग विझवण्यासाठी बोलवण्यात येतात. आता आग पूर्णपणे विझलेली असते, पण त्या ऊसाच्या शेतात मारुती खुळे यांच्या पत्नी आशा खुळे यांचा विवस्त्र अवस्थेत आणि अर्धवट जळालेला मृतदेह पडलेला असतो. मैताच्या गळ्याभोवती साडी गुंडाळलेली असते. गावातील लोक या हत्येची माहिती आजरा पोलीस स्टेशनला देतात. घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन आजरा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल होते. पोलीस पथक मृतदेहाची पाहणी करतात. मृतदेह हा विवस्त्र अवस्थेत पडलेला होता. तिच्या गळ्याभोवती साडी गुंडाळलेली असते. पोलीस आता मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करतात आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून देतात. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्या महिलेचा बलात्कार करून साडीने गळा आवळल्याची नोंद असते. जोपर्यंत आरोपीचा शोध लागत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असे गावकरी म्हणतात. पण पोलिसांच्या मध्यस्थीने तो मृतदेह गावकरी घेतात आणि मृतदेहाचा अंत्यसंस्कार करतात. पोलिसांसमोर आता आरोपीला पकडण्याचे मोठे आव्हान असते. पोलीस पथक आरोपीला पकडण्यासाठी गावामध्ये चौकशी सुरू करतात, पण चौकशीमध्ये पोलिसांना काही खास माहिती मिळत नाही. पोलीस आता मैताचा नवरा मारुती खुळे यांच्याकडे चौकशी करून कोणावर संशय आहे का याची माहिती घेतात, पण त्यांचा देखील कोणावरही संशय नसतो. आता पोलीस मारुती खुळे यांच्या घराशेजारी असलेल्या मेडिकलच्या CCTV कॅमेऱ्याचे फुटेज चेक करतात. तेव्हा त्यांना त्याच गावातील योगेश पांडुरंग पाटील वय 33 हा मैताच्या घराच्या समोर चकरा मारताना दिसतो. पोलिसांचा संशय आता योगेश पाटीलवरच गेलेला असतो. ते त्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये नेतात आणि त्याच्याकडे चौकशी सुरू करतात, पण तो पोलिसांना काही सांगत नाही. आता पोलीस पथक त्याला रिमांडमध्ये घेतात. तेव्हा तो पोपटासारखा बोलू लागतो. त्याने सांगितलेला घटनाक्रम ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकते. योगेश पाटील याने 43 वर्षे वय असलेल्या आशा खुळे हिचा बलात्कार करून खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा.
कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील भादवण गावामध्ये मारुती खुळे हे गृहस्थ आपल्या परिवारासह राहत होते. त्यांच्या कुटुंबामध्ये बायको आशा आणि दोन मुले असा त्यांचा परिवार होता. या परिवाराला शेती कमी असल्यामुळे ते दुसऱ्यांची शेती वाट्याने करत होते. आनंदात आणि सुखात समाधानामध्ये असणाऱ्या या परिवाराच्या आयुष्यात एक भयंकर असा प्रकार घडणार होता. आपल्यासोबत इतके भयंकर घडेल असे आशाबाईला स्वप्नातही वाटत नव्हते. त्याच गावामध्ये योगेश पांडुरंग पाटील हा 35 वर्षाचा इसम बायको आणि दोन मुलींसह राहत होता. योगेश पाटील हा ट्रॅक्टरवर ड्रायव्हर होता. मोकळ्या वेळामध्ये तो मोबाईलमध्ये पॉर्न फिल्म बघायचा. त्यामुळे त्याच्या मनामध्ये वाईट विचार निर्माण झाले होते. 15 दिवसापूर्वी त्याच्या बायकोचे आणि त्याचे घरगुती कारणावरून भांडण झाले होते. त्यामुळे त्याची बायको दोन मुलींना घेऊन माहेरी निघून गेली होती. 15 दिवसापासून तो शरीर सुखाला वंचित होता. तसेच तो रात्री मोबाईलमध्ये पॉर्न फिल्म बघायचा. त्यामुळे त्याच्या मनामध्ये वासनेचे जाळे तयार झाले होते. त्याची नजर आता आशाबाई या महिलेवर पडली होती. कधी एकदा तिला उसाच्या फडात नेतो असे त्याला झाले होते. त्या दिवशी म्हणजे गुरुवारी योगेशने सुट्टी घेतली होती. आशाबाईचा नवरा शेतामध्ये कामाला गेला होता, तर मुले शाळेत गेली होती. योगेश हा आता आशाबाईच्या घरासमोरून फेऱ्या मारू लागला आणि तिच्यावर पाळत ठेवू लागला. आज कसल्याही परिस्थितीमध्ये आशाबाईला उसाच्या फडामध्ये नेऊन शरीर सुख घ्यायचे असे योगेशने ठरवले होते. आशाबाई दुपारी घरातील कचरा टाकण्यासाठी भादवण भादवणवाडी रस्त्यावर असलेल्या ओढ्याकडे गेल्या होत्या. त्या येताच योगेशने त्यांना उसाच्या फडात 30 फूट अंतरावर फरफटत नेले. उसात नेल्यावर त्याने बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, पण आशाबाई यांनी आरडाओरड केला. यावेळी योगेशने त्यांचे तोंड दाबून साडीने गळा आवळून खून केला. आशाबाईचा गळा दाबून खून केल्यानंतर त्याने उसाच्या फडातून पळ काढून तो घरी निघून गेला. त्यानंतर पुन्हा तो त्या परिसरात ये जा करत होता. यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने सायंकाळी उसाच्या फडाला आग लावून दिली आणि पुन्हा घरात येऊन थांबला. उसाची आग गावकऱ्यांनी आटोक्यात आणल्यानंतर अर्धवट अवस्थेत जळालेला आशाताई यांचा मृतदेह दिसला. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. आगीचा शोध घेण्यासाठी रस्त्यावर असलेल्या CCTV फुटेजची मदत घेण्यात आली. यावेळी योगेश तिथून 4-5 वेळा फेऱ्या मारताना दिसून आला. पोलिसांनी संशयावरून ताब्यात घेतल्यानंतर त्याने खून केल्याची कबुली दिली. अशाच नवनवीन crime story ऐकण्यासाठी kalam 302 या marathi चॅनेलला सबस्क्राईब करा.